पासून मतदानाची प्रक्रिया सुरू होती. मी सकाळी सात वाजेपासून विविध ठिकाणी विविध केंद्रांवर भेटीगाठी दिल्या, तर एकदम चांगल्या पद्धतीने मतदान चालू होतं. ठराविक एक दोन ठिकाणं सोडली, खूप चांगल्या पद्धतीने मतदारांचा उत्साह चांगला होता. खूप मोठ्या प्रमाणावर मतदान झालं आणि उत्स्फूर्तपणे सर्वांनी मतदान केलं. आणि विशेषतः सांगायला आनंद वाटतो की मा आपल्या मागं कुठलीही यंत्रणा किंवा कुठलीही कारखाना, कुठलं एज्युकेशन संस्था नसताना आपण सर्वजण माझ्यासाठी स्वयंस्फूर्तीने सगळीकडं पळाला, धावलात, सर्वांनी खूप भरभरून मदत केली. कोल्हार भगवतीपूर असेल व परिसरातील सर्व गावे असतील, तिथल्या तरुणांनी, वयोवृद्धांनी मला खूप मोलाचं सहकार्य केलं. महिला भगिनींनीही खूप सहकार्य केलं. मला माझ्यासारख्या शेतकरी गृहिणीसाठी एवढ्या सर्वांनी धावाधाव केली. आज त्याचा सकारात्मक मला रिझल्ट दिसला. प्रत्येक मतदान केंद्रावर मला चांगला प्रतिसाद वाटला.
लोणी लोणीमध्ये बनावट मतदान झालं अशी अ, चर्चा झाली, त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. तुम्ही काही तुमचे काही व्हिडिओ अ, विचारतानाचे आले मतदारांना, त्याबद्दल काय सांगाल? खरी सत्य परिस्थिती काय आहे त्यात?
मी सकाळी साडेसात वाजता लोणी बुद्रुक येथील मतदान केंद्रावर गेले असताना तिथे मला स्थानिक नागरिक दिसण्याऐवजी कॉलेजचे मुलं मुलीच खूप दिसले. त्या मुली हिंदीमधून बोलणं आणि त्यांच्याकडं ते वोटिंग कार्ड होते त्यांच्याकडे, मी ते बघितले तर त्यांनी मला सांगितले हे आमच्यासाठी बनवून घेतलेले आहेत, आम्ही इथल्या नाही, आम्ही परराज्यातील आहोत. त्यांनी सांगितलं आम्ही वेगळ्या जिल्ह्यातील आहोत, परंतु आम्हाला इथं मतदान करण्यासाठी आमचे वोटिंग कार्ड बनवून घेतलेले आहेत. त्यांना इथली काही माहिती नव्हती. मी जर त्यांना विचारलं तुम्ही राहता कुठे, तर त्या एकच सांगायच्या बिरोबा मंदिर. मी विचारलं बिरोबा मंदिर कुठे आहे, तर त्यांना काहीच सांगता येत नव्हतं. तेव्हा त्यांच्या जेव्हा लक्षात आलं मी माहिती विचारते त्यावेळेस त्या दूर दूर पळायला लागले. मी सांगते दोन ते तीन हजार मुलं मुली सकाळी साडेसातलाच मतदानाला आलेले होते.
त्या मतदानाचा टक्का वाढलेला आहे सगळ्याच अ, मतदारसंघामध्ये, याकडे आपण कसं पाहता?
मतदानाचा टक्का वाढलेला आहे तर मला असं वाटतं चांगला रिझल्ट लागेल, सकारात्मक लागेल. म्हणजे मतदार राजा जागृत झालेला आहे, त्याचाच हे हा परिणाम असावा.
त्या बनावट वोटिंगबाबत आपण काही निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे का, करणार आहात का?
मला वाटतं काँग्रेस पक्षाने ही तक्रार केली होती, नाना पटोलेंनी, संजय राऊत साहेबांनी, परंतु त्याच्याकडं दुर्लक्ष केलं जातं. ते म्हणतात की ते इथलेच आहे, ते लोणी बुद्रुकचे स्थानिक नाहीच आहेत, कॉलेजच्या मुला मुलींचे ते वोटिंग कार्ड बनवलेले यांनी मतदानासाठी.
खरंच आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता विधानसभेचं मतदान चालू आहे आणि आपल्या ह्या शिर्डी मतदारसंघातून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना जी उमेदवारी महायुतीच्या सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे, याच्या संदर्भात जो काही आरोप जे समोरच्या व्यक्तीने केलेला आहे. हा आरोप पूर्ण शंभर टक्के खोटा आहे. याच्या संदर्भात या ज्या मुली आहेत वर्षानुवर्ष आपल्याकडे शिक्षण घेतात आणि इथल्याच रहिवासी आहेत आणि त्यांचा पूर्ण दाखला आहे. आज जे काही आतमध्ये निरीक्षक आहेत हे निरीक्षक सगळे कुणाला डोळे झाकून मतदान करून देत नाही. त्यांच्याकडे त्यांचे आयडेंटिटी कार्ड असतात, प्रूफ असतात, नंतरच त्यांना ते आतमध्ये सोडतात. परंतु विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरायला लागल्यामुळे हे चांगल्या याला म्हणजे गालबोट कसं लागेल या दृष्टीने ते प्रयत्न करतायत. आणि आज विखे पाटील परिवार हा चौथी पिढी काम करत असताना आमचे जे क स म्हणजे सहकारी आहेत, आमचे जे कार्यकर्ते आहेत, रात्रंदिवस जीवाला जीव देणारे माणसं आहेत आणि हा खोटेपणा कधी आम्ही सहन करणार नाही. आणि आपल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा रहिवासी दाखल्याचं प्रमाणपत्र त्यांना दिलेलं आहे आणि ही न्यूज मला सुद्धा ऐकायला मिळालेली आहे.
नगर दक्षिणची निवडणूक आपण सगळ्यांनी पाहिली आणि त्याच्यामध्ये विखेंचा पराभव झाला आणि त्यानंतर ते विधानसभेची सुद्धा चाचपणी करत होते शिर्डी विधानसभा मतदारसंघाची आणि त्यांना चाहूल लागली होती की या ठिकाणी सुद्धा आपला पराभव होण्याची खूप मोठी शक्यता आहे. आणि मग ते सावध होऊन इथं बोगस मतदान कसं वाढवतील त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले. कॉलेजचे मुलं मुली जे इथले रहिवासी नाहीत, शिक्षणापुरते या ठिकाणी आलेले आहेत, परंतु आता हे महसूल मंत्री किंवा सत्ता यांची असल्यामुळे प्रशासनाचा दुरुपयोग करून त्या विद्यार्थ्यांचं खोटा ॲड्रेस, इथला रहिवासी ॲड्रेस देऊन त्यांची या ठिकाणी मतदार ओळखपत्र तयार केले गेले. आणि संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की हे गैरकाम, चुकीचं काम करण्यामध्ये महाराष्ट्रात यांचा कोणी हात धरणार नाही. आणि तसंच त्यांनी प्रशासनाला हाताशी धरून मतदार यादीमध्ये या सर्व काही तर अठरा वर्षाच्या आतले मुलं मुलीसुद्धा त्या ठिकाणी मतदानाला होते आणि त्यांचे नावं टाकून घेतले. म्हणजे कायदेशीर त्याला कुठं अडचण येणार नाही अशी सगळी तरतूद प्रशासनाला हाताशी धरून करण्यात आली. आणि आत्ताच आपल्या प्रभाताईंनी सांगितल्याप्रमाणे की त्या मुलींना कुठलीच माहिती त्या लोणी गावची नाही, असं असताना प्रशासनाने उत्तर दिलं की बोगस नाही वगैरे वगैरे. आता ते त्यांना हाताशी धरूनच केलेलं असल्यामुळं त्यांनी सगळं व्यवस्थित ते मांडणी केलेली होती. परंतु एक आहे की ह्या सगळ्या गोष्टी करण्या त्यांना कराव्या लागल्यात, यातून त्यांनी त्यांचा पराभव मान्य केलेला आहे. आपण पाहिलं असेल की ज्यावेळी मतदानाची टक्केवारी वाढते ती जो सत्ताधारी असतो त्याच्या विरोधात ज्यावेळेस वातावरण तयार होतं तर त्यावेळेस मतदानाची टक्केवारी वाढते आणि त्याचा फायदा निश्चित विरोधी पक्षाच्या लोकांना होत असतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि अशा परिस्थितीमध्ये हे जे आता जवळजवळ काळ्या दगडावरची रेष आहे की महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी येतं आहे. जे युतीचं सरकार होतं त्याला लोकांनी नाकारलेलं आहे आणि त्यामुळं सगळीकडं उत्स्फूर्त मतदान आपल्याला पाहायला मिळतं आणि तीच परिस्थिती शिर्डी विधानसभा मतदारसंघात आहे. तर आम्ही सुद्धा माहिती घेतली तर लोक स्वयंस्फूर्तीने सांगतात की नाही, यावेळेस आम्हाला बदल पाहिजे आणि बदल आम्ही केलेला आहे असं लोक होऊन सांगतात आहे. आणि त्यामुळं तुम्ही पाहिलं असेल की एक राज्याचं नेतृत्व स्टार प्रचारक असताना सुद्धा पूर्ण कुटुंबाला जे गावोगाव फिरावं लागलं, जसं आपण ग्रामपंचायतला प्रचार करतो, प्रत्येक दा दारादारात जावं लागतं, गल्ली गल्लीत फिरावं लागतं आणि सगळ्या जनतेने पाहिलं की या निवडणुकीमध्ये त्यांना ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागल्यात. म्हणजे त्यांना ते खात्री झालेली की आपण निवडून येऊ शकत नाही. आणि मग आता दुसरा पर्याय त्यांचा जो नेहमीचा असतो की बोगस मग मतदान करणे, दादागिरी करणे, दहशत करणे, लोकांवरती दबाव टाकणे, आमिष देणे. मला तर माहिती मिळाली की संगमनेरच्या ज्या सव्वीस अठ्ठावीस गावं आपल्याकडं आहे त्या ठिकाणी काल रात्री काही महिलांना सोन्याच्या नथासुद्धा वाटण्यात आल्या. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात आयफोन वाटण्यात आले काही मुलांना. एवढं मोठं आमिष द्यावं लागलं. आणि मी सांगितलं की खडक्या वाक्याला तर हाडकाचे डोंगर लागले, आता त्यापासून खा कॅल्शियम पावडर तयार करणार आहे असं मला कळालं आहे की जे शेतीला वगैरे उपयोगी येईल. तर.